नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Tejashree's Cookingमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातला एक पारंपरिक झणझणीत असा पदार्थ म्हणजे पिठलं. तर पिठलं म्हणलं की कसं तोंडाला एकदम पाणी सुटतं ना, आणि गरम गरम पिठलं आणि त्याच्यासोबत भाकरी खाणं म्हणजे एक वेगळंच सुख. आणि मी ज्या पद्धतीने सांगतेय त्या पद्धतीने तुम्ही जर बनवलाल तर पिठल्यामध्ये गाठी वगैरे होणार नाहीत, एकदम मऊ एकसारखं असं बनेल. चला तर मग सुरुवात करूयात. तर पिठलं बनवण्यासाठी एक वाटी मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि पाणी घालून मिक्स करून पातळ बनवून घेऊयात. पाणी असं अंदाजेच घालायचं आणि अशा पद्धतीने बनवून घ्यायचं. ह्याच्यापेक्षा पातळ झालं तर चालेल, पण ह्याच्यापेक्षा घट्ट नाही बनवायचं. आता आपण तीन चार हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेऊयात. हे खलबत्त्यामध्ये घालूयात आणि थोडंसं जाडसर असं कुटून घेऊयात. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं. आता गॅस चालू करूया आणि कढई गरम करायला ठेवूयात. आता ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं जास्त घालायचं पण कमी नाही घालायचं, कारण तेल कमी झालं की पिठल्याला छान असा पिवळसर कलर येणार नाही, तो पांढरट होईल. आता तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मोहरी घालूयात आणि मोहरी छान असे तडतडू द्यायचं. आता ह्याच्यामध्ये तीळ घालूयात आणि पाच सहा कढीपत्त्याचे पाने घालून घेऊयात. थोडंसं हिंग पावडर घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये मगाशी जे आपण हिरव्या मिरची आणि लसणाचं जे वाटण बनवलं होतं ते घालून मिक्स करून घेऊयात. एक अर्धा मिनिट असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर हिरव्या मिरचीचा ठेचा घरात आधीपासूनच असेल तर तो घातला तरी देखील चालतो. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि भाजून घेऊयात. कांदा आपल्याला खूप उशीर नाही भाजून घ्यायचा, फक्त कांदा सॉफ्ट होईपर्यंत आणि थोडासा बदामी कलर येईपर्यंत तेवढंच भाजून घ्यायचं. हे बघा, कांदा सॉफ्ट झालेला आहे.
आता ह्याच्यामध्ये हळद घालूयात. हळद असं तेलामध्येच घालायचं, त्यामुळे पिठल्याला छान असा कलर येतो आणि थोडंसं भाजून घ्यायचं, त्यामुळे त्याचा कच्चेपणा जाईल. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं. असं तेलामध्ये कोथिंबीर घातलं ना तर पिठल्याचा वास एकदम खूप भारी असा येतो. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर मगाशी आपण ज्या वाटीने डाळीचं पीठ घेतलं होतं त्या वाटीने तीन वाटी पाणी घालून घ्यायचं. तर तीन वाटी हे जे प्रमाण आहे ना ते प्रमाण एकदम बरोबर आहे. आणि गॅस मोठा करायचा आणि हे पाणी उकळायला ठेवून द्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता मी येथे थोडासा ओवा हातामध्ये क्रश करून ह्याच्यामध्ये घालतीये, पण ओवा घालणे हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण नंतर पिठलं खाताना जेव्हा ओवा दाताखाली येतो तेव्हा तो एकदम तिखट लागतो. हे बघा पाणी उकळत आहे. आता मगाशी जे आपण डाळीचे पीठ पाण्यामध्ये भिजवलेलं होतं ते असं थोडं थोडं करून घालायचं आणि दुसऱ्या हाताने असं चमचा ढवळत राहायचं. हे बघा असं छान असं दोन्ही मिक्स करून थोडं थोडं घालून घ्यायचं. हे बघा कसं एकसारखं छान असं पिठलं बनलेलं आहे, अजिबात गाठी बनलेल्या नाही आहेत. आता गॅस एकदम लहान करायचा आणि झाकण लावून दोन मिनिट ह्याला शिजायला ठेवून द्यायचं. दोन मिनिटे झालेली आहेत. हे बघा कसलं छान असं पिठलं बनून रेडी झालेलं आहे. हे बघा अशा कन्सिस्टन्सीचंच हे पिठलं छान लागतं. आणि जर समजा चुकून तुमचं पिठलं हे घट्ट बनलेलं असेल आणि तुम्हाला जर पातळ हवं असेल तर ह्याच्यामध्ये एकदम कडक पाणी ओतून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे ते पातळ असं बनेल. आणि टेस्ट बघायचं, मीठ वगैरे कमी वाटत असेल तर आणि थोडं घालायचं. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हे बघा आपलं पिठलं रेडी आहे. आणि हे पिठलं आपण गरम गरम भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकतो. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.